एकोणीशे एक्क्याऐंशीच्या येतात तिसरीच्या मराठी पुस्तकाचे भाग तीनमध्ये आपले सरसे स्वागत आहे तर जाऊ आपण आपल्या व्हिडिओकडे पाठ तीन चतुर शेतकरी एक होता शेतकरी तो होता मोठा चतुर त्याच्या शेतात चांगले पीक येत नसे तेव्हा त्याला मोठी काळजी पडली की आता काय करावे मग त्याने देवाची केली प्रार्थना देव झाला प्रसन्न शेतकरी म्हणाला देवा माझ्या शेतात पिक चांगलं पीक येऊ दे त्यातलं निम्म मी तुला देईन देव म्हणाला ठीक आहे मग शेतकऱ्याने विचारले देवा तुला पिकाचा खालचा भाग पाहिजे की वरचा शेतकरी मोठा चतुर होता हे देवाला माहीत होते त्याला त्याच्या चतुर्याची परीक्षा पाहायची होती तो म्हणाला वरता शेतकऱ्याने काढले भुईमुगाचे पीक खूप पीक आले ठरल्याप्रमाणे शेतकऱ्याने घेतल्या भुईमुगाच्या शेंगा व देवाला दिला वरचा वरचा पाला देव हसला मनात म्हणाला बरं असा काय पुढच्या वर्षी शेतकऱ्याने देवाला पुन्हा तोच प्रश्न विचारला यावेळी देव म्हणाला आता मात्र पिकाचा खालचा भाग मी घेणार शेतकऱ्याने केली युक्ती त्यावेळी लावला दोंधळा खूप पीक आले आपण घेतली वरची वरची कणस आणि देवाला दिली ताट देव फसला मनात म्हणाला अरे यंदा हे फसवलं काय मोठा चतुर दिसतो मग तिसऱ्या साली जेव्हा शेतकऱ्याने पुन्हा विचारले देव तेव्हा देव म्हणाला यावेळी मला पिकाचे दोन्ही भाग पाहिजे खालचानेमा आणि वरचा निमा मग खूप विचार करून शेतकऱ्याने त्या साली पेरला मका खूप पीक आले ठरल्याप्रमाणे देवाला दिले वरचे तुरे आणि खालचे बुडखे आपण मात्र घेतली मधली कणसे देवाला शेतकऱ्याच्या चतुऱ्याचे कौतुक कौत वाटले त्याने पुन्हा त्याची परीक्षा घ्यायची असे ठरवले त्याने पावसाला अज्ञा केली मेघराज तू या वर्षी फक्त डोंगरावरच पड मग पाहू या शेतकरी कसा पीक घेतो ते शेतकऱ्याने पाळ पाळला होता एक पोपट त्या पोपटाने देवाचे व पावसाचे बोलणे ऐकले त्याने ते शेतकऱ्याला सांगितले मग शेतकऱ्याने केली एक युक्ती त्या वर्षी डोंगरावरच त्याने पीक घेतले डोंगरावर लावलेला लावले भात देवाने सांगितल्याप्रमाणे सगळा पाऊस डोंगरावरच पडला मग काय भाताचे पीक भरघोस आले भातच भात झाले ते पाहून देवाला शेतकऱ्याचे फार कौतुक वाटले देव प्रसन्न झाला त्याने शेतकऱ्याची पाठ थोपवले मित्रांनो आणि मैत्रिणी असे लहानपणी या तयार ताजा करायचे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद